ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मालेवाडी सुकापूर येथील श्री युनिटी कॉम्प्लेक्स येथे नैनाने बुधवारी तोडक कारवाई केली. मात्र ही कारवाई अर्धवट केल्याने याकडे संशयाने पाहिले जात आहे. तालुक्यातील तेवीस गावांमध्ये नैना येऊ घातलेली आहे. नैनाची कोणतीही परवानगी न घेता सुकापूर, आकुर्ली, मालेवाडी, विचुंबे, देवद, चिपळे आदी परिसरात अनधिकृत इमारती उभ्या राहत आहेत. अनेक अनधिकृत इमारतींची कामे वेगाने सुरू आहेत. मात्र नैना याकडे डोळेझाक करत असल्याचे दिसून येत आहे. इमारतीचे काम सुरू असताना नैनाचे अधिकारी यावर कारवाई करत नाहीत. इमारत उभी राहिल्यानंतर फक्त दाखवण्यासाठी थोडीफार कारवाई केली जाते. त्यामुळे नैनाकडे संशयाच्या नजरेने पाहिले जात आहे. यात आर्थिक व्यवहार झाले असल्याचे बोलले जात आहे. दोन आठवड्यांपूर्वी मालेवाडी सुकापूर येथील लक्ष्मी पब्लिक स्कूल समोरील इमारतीवर नैनाचे अधिकारी कारवाईसाठी आले होते. मात्र केवळ चार ते पाच कॉलम तोडून ही अर्धवट कारवाई करण्यात आली. बुधवारी देखील मालेवाडी येथे अशाच प्रकारची अर्धवट कारवाई करण्यात आली. अनधिकृत इमारतींवर अर्धवट कारवाई करून नैना प्राधिकरण काय साध्य करू पाहत आहे हे सामान्य नागरिकांना समजत नाही. आर्थिक व्यवहारामुळे अशा प्रकारे अर्धवट कारवाई होत असल्याचा आरोप केला जात आहे. जून महिन्यात विचुंबे येथे अर्धवट कारवाई करण्यात आली होती, तर एप्रिल महिन्यात सुकापूर येथील मौर्या नामक बांधकाम व्यावसायिक बांधत असलेल्या चार ते पाच माळ्याची स्वप्नपूर्ती सोसायटी या इमारतीवर कारवाई न करता अतिक्रमण विभाग माघारी गेले होते. त्यामुळे नैनाच्या अधिकाऱ्यांवर संशय व्यक्त केला जात आहे.